पुणे रिंग रोड नाव तर ऐकलंच असेल. कित्येक वर्ष झाली आपण फक्त याबद्दल ऐकतोय, पण आता असं वाटतंय की काहीतरी घडतंय. या प्रकल्पाला जबरदस्त स्पीड मिळालाय. पण खरा प्रश्न हा आहे की हा रिंग रोड पुण्याच्या ट्रॅफिक जामवरचा रामबाण उपाय ठरेल का? चला, आज याच प्रश्नाचं उत्तर शोधूया. आता बघा, पुणे म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर काय उभं राहतं? विद्येचं माहेरघर, महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी, मोठं I T hub आणि हो, सुसंस्कृत पुणे. ही ओळख आहे आपल्या पुण्याची आणि याचा अभिमान कोणाला नसेल? पण या सगळ्या अभिमानास्पद गोष्टींवर ना एक गोष्ट पाणी फेरतीये आणि ती म्हणजे ट्रॅफिक. हो, पुण्याचं ट्रॅफिक. ज्या पुण्याचं नाव आपण जगात कुठेही अभिमानानं घेतो, त्याच पुण्यात आज रस्त्यावर गाडी चालवणं म्हणजे एक शिक्षा झालीय. असं वाटतं की या ट्रॅफिकमध्ये शहराचा श्वासच गुदमरतोय. आणि याच समस्येवर एक उपाय म्हणून एका महाप्रकल्पाकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत, तो म्हणजे पुणे रिंग रोड. पण थांबा, हा काही काल परवा सुचलेला उपाय नाहीये. याची गोष्ट खूप जुनी आहे आणि ही प्रतीक्षा तर खूपच लांबली आहे. विचार करा, या प्रकल्पाची पहिली गोष्ट झाली होती नाईन्टीन नाईन्टी सेव्हनला. हो, नाईन्टीन नाईन्टी सेव्हन. तेव्हा विकास आराखड्यात याचा प्रस्ताव आला, पण मग अनेक वर्ष काहीच झालं नाही. मग दोन हजार पंधरामध्ये सरकारने याची घोषणा केली, थोडी हालचाल सुरू झाली, पण खरी गती कधी मिळाली माहितीये? टू थाउजंड ट्वेंटी टू नंतर, जेव्हा जमीन संपादनाचं काम सुसाट वेगाने सुरू झालं आणि आज आपण म्हणू शकतो की हा प्रकल्प खरंच पुढे सरकतोय. म्हणजे बघा, इतक्या वर्षांच्या प्रतीक्षेनंतर आता या प्रोजेक्टला एक नवी निर्णायक गती मिळालीय आणि त्यामुळेच पुणेकरांच्या मनात पुन्हा एकदा आशेचा किरण जागा झालाय की हो, आता काहीतरी होईल. आणि ही गती फक्त बोलण्यापुरती नाहीये. त्याचा सगळ्यात मोठा पुरावा म्हणजे हा आकडा, अठ्ठ्याण्णव टक्के. कोणत्याही मोठ्या सरकारी प्रोजेक्टमधला जो सगळ्यात मोठा डोंगर असतो ना, तो आता आपण ओलांडलाय. याचा अर्थ काय, तर हा जो एकशे त्र्याहत्तर किलोमीटर लांबीचा महाकाय रिंगरोड बनणार आहे, त्यासाठी लागणारी जवळजवळ सगळी जमीन म्हणजे अठ्ठ्याण्णव टक्के जमीन सरकारकडे आली आहे. भूसंपादन पूर्ण झालंय आणि खरं सांगायचं तर हे या प्रोजेक्टमधलं सगळ्यात महत्त्वाचं आणि अवघड काम होतं. आणि म्हणूनच आता प्रशासनाने एक टार्गेट ठेवलंय, पुढची फक्त तीन वर्ष. येत्या तीन वर्षात हा रिंगरोड पूर्ण करायचा आणि वाहतुकीसाठी खुला करायचा, असं त्यांचं ध्येय आहे. बरं, हे सगळं ठीक आहे, प्रोजेक्ट पूर्ण होईल, पण त्याने होणार काय? म्हणजे शहरातील वाहतूक नेमकी कशी बदलणार आहे? ट्रॅफिकची समस्या सुटेल तरी कशी? चला, हेच जरा सोप्या भाषेत समजून घेऊया. यामागची आयडिया खूप सिंपल आहे. विचार करा, मुंबई, कोल्हापूर, सोलापूर किंवा नाशिककडून येणाऱ्या मोठ्या गाड्या, ट्रक, कंटेनर, ज्यांना पुण्यात काहीच काम नाहीये, फक्त पुण्यामधून पुढे जायचंय, त्या आता शहरात शिरणारच नाहीत. त्यांना या रिंग रोडने बाहेरच्या बाहेरच दुसऱ्या हायवेला जोडलं जाईल.
आणि हा प्रकल्प आहे ना, तो खरं तर दोन भागांमध्ये आहे. पहिला आहे सत्याहत्तर किलोमीटरचा आउटर रिंग रोड. याचं काम आपण आत्ताच बोललो की शहराबाहेरची वाहतूक बाहेरच्या बाहेर वळवणं. आणि दुसरा आहे ऐंशी किलोमीटरचा इनर रिंग रोड. हा पुण्यातील महत्त्वाच्या एम I D C क्षेत्रांना जोडणार आहे, जेणेकरून शहरातील मालाची वाहतूक करणाऱ्या गाड्यांना एक वेगळा रस्ता मिळेल. दोन्ही प्रोजेक्टचं काम एकदम जोरात सुरू आहे. आता बघा, ही ट्रॅफिकची डोकेदुखी फक्त आपला रोजचा वेळ खाण्यापुरती नाहीये. नाही, हा प्रश्न आता खूप मोठा झालाय. हा थेट पुण्याचा आणि पर्यायाने पूर्ण महाराष्ट्राच्या आर्थिक भविष्याशी जोडला गेलाय. आपला वेळ जातो, पेट्रोल डिझेल जळतं, हे तर झालंच, पण याहीपेक्षा मोठं नुकसान होतंय. या ट्रॅफिकमुळे पुण्यात येणाऱ्या मोठ्या कंपन्या, मोठे गुंतवणूक ती आता दुसरीकडे जायला लागली आहे आणि याचा फटका थेट आपल्या राज्याच्या प्रगतीला बसतोय. अहो, काही दिवसांपूर्वी आपले उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वतः जाहीरपणे ही चिंता व्यक्त केली होती. त्यांचे एक वाक्य खूप महत्वाचं आहे. ते म्हणाले, कंपन्या चालल्या बेंगलोरला. आता या एका वाक्यातूनच या समस्येची गंभीरता कळेल. आणि हे फक्त बोलणं नाहीये, आकडेवारी पण हेच सांगतेय. यावर्षी परकीय गुंतवणुकीच्या बाबतीत कर्नाटकने महाराष्ट्राला मागे टाकलंय. विचार करा, ज्या पुण्याची ओळख I T hub म्हणून आपण अभिमानाने सांगतो, त्याच ओळखीला आता या ट्रॅफिकमुळे धोका निर्माण झालाय. हा प्रश्न आहे. आणि म्हणूनच सरकार ह्या रिंगरोडच्या कामावर एवढा जोर देतंय. पण इथे खूप मोठा प्रश्न उभा राहतो. पुण्याची ही एवढी मोठी समस्या, यावर फक्त एक रिंगरोड बांधून खरंच उपाय निघेल का? तो पुरेसा ठरेल का? कारण फक्त रिंगरोड नाही, तर मेट्रोचं जाळंही वाढवायला हवं. शहरातील रस्ते रुंद करायला हवेत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टम मजबूत करायला हवी. म्हणून मूळ प्रश्न तोच राहतो की हा रिंगरोड पूर्ण झाल्यावर पुण्याचा जो श्वास गुदमरलाय तो खरंच मोकळा होईल का? अर्थात यावर प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं. काहींना वाटेल की रिंगरोडमुळे खूप फरक पडेल, तर काहींना वाटेल की हे पुरेसं नाही. याबाबतची मतं काय आहेत? हा रिंगरोड आणि इतर उपाय मिळून पुण्याची वाहतूक कोंडी खरंच सोडवू शकतील का? याबाबतची मते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि हो, अशाच महत्त्वाच्या विषयांवरचं सविस्तर विश्लेषण पाहत राहण्यासाठी Real Prime Videos या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया पुढच्या भागात. धन्यवाद.